सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली स्वातंत्र्य दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, परमपूज्य गुरुजी व येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, इंग्रजांनी आपल्या भारत देशामध्ये दीडशे वर्ष राज्य केले. व्यापारासाठी आलेले इंग्रज पुढे भारताचे मालक बनले. भारताला भुके कंगाल केले. भारतातील सोनी नाणी सर्व काही लुटून नेले. एकेकाळी सोन्याची चिडिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारताला दोन वेळेचे जेवण मिळणेही अशक्य झाले होते. सगळीकडे अराजकता माजली होती. त्या कठीण प्रसंगातून भारताला बाहेर काढण्यासाठी भारत मातेच्या अनेक सुपुत्रांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. इंग्रजांना भारतातून हकलवून लावण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. कित्येक क्रांतिकारी फासावर लटकले, परंतु पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सोनेरी पहाट उगवली. म्हणजेच आपला भारत देश स्वतंत्र झाला. आज आपल्याला तेच स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याची जबाबदारी आहे. प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखून कार्य केले तरच खरे स्वातंत्र्य टिकवून राहणार आहे. मी सर्व भारतवासियांना अशी विनंती करते की आपापले कर्तव्य, जबाबदारी ओळखून कार्य करावे, वृक्षारोपण करून पर्यावरणाला वाचवावे, तरच खरा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा आनंद मिळतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.